उभ्या महाराष्ट्राला ज्याने विचार करायला लावलेला आहे, भल्या भल्यांना ज्यांची रोज सकाळी आठवण येते, असे भले भले की जे आज वेगवेगळ्या प्रकारे बरवडं करतात, पण त्यांना हा शिवसेनेचा आवाज ऐकल्याशिवाय झोप येत नाही, चर्चा केल्यास झोप येत नाही, असा शिवसेनेचा आवाज आदरणीय संजयजी राऊत या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांनी आपलं पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि आम्ही ज्यांना संगमनेरच्या सभेत आमचे पालक म्हणून जाहीर केले ते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी मंत्री आदरणीय गडाख साहेब, उपपालकमंत्री, आजच्या सभेत उपपालकमंत्री म्हणून त्यांनाही घोषित करतो. आदरणीय शिंदे साहेब, सर्वच पक्षाचे महाविकास आघाडीचे सगळेच नेते, माफ करा मला नाव घेता येणार नाही वेळेअभावी, सर्वच नेते, सर्वच पदाधिकारी, आमचे जिल्हा अध्यक्ष खेवरे नाना वरपे, संदीपजी वरपे राष्ट्रवादीचे अध्यक्ष, आमचे आम आदमीचे जिल्हाध्यक्ष, सगळेच, प्रत्येकाचं नाव घेतलं तर खूप वेळ जाईल. मित्रांनो, ज्या तालुक्यात ज्या मातीमध्ये मी जन्माला आलो ती माती कशी आहे हे मला काही सांगायचं कारण नाही. ज्या मातीनं मला शिकवलं आणि घडवलं त्या मातीचा इतिहास खरं सांगितला पाहिजे. देशात, राज्यात मी माझ्या लहानपणी ऐकलं, पाहिलं, स्वातंत्र्याच्या पूर्वी जे ऐकलं, सांगितलेलं, हा akole तालुका आणि या akole तालुक्यातली माणसं जी घडलेली आहेत ती क्रांतीच्या विचारानं घडलेली आहे आणि क्रांतीचा आवाज, क्रांतीचा बुलंद, म्हणजे प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकाच्या नसा नसामध्ये भिनलेली आहे. याचं चित्र अनेक झालेल्या ज्या घडामोडी आहेत, मग ती संयुक्त महाराष्ट्र चळवळ असेल, स्वातंत्र्याचा लढा असेल, भूमिगतांना या जिल्ह्यामध्ये इथे राज्यातल्या लोकांना भूमिगत ठेवण्याचं काम असेल, त्यांना भाकरी पुरवण्याचं काम असेल, अनेक गोष्टी आहेत, मोठा इतिहास आहे.
आणि मला अभिमान आहे की ज्या तालुक्यात, ज्या गावात, ज्या भूमीत मी जन्माला आलो त्या भूमीच्याच विचारानं मी आजही देखील जगत आलेलो आहे. प्रशासनामध्ये होतो तरी देखील, नंतर राजकारणात आलो तरी देखील हाच विचार घेऊन आज मी तुमच्या समोर उभा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि म्हणून आज उन्हात तानात तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात. उन्हात तानात फक्त अकोल्याचाच माणूस येऊ शकतो, उन्हात उभा राहू शकतो, त्याचं हे द्योतक आहे. लहानपणी आमची आई कुणी पाहुणा आला उन्हात तानातून आपण काय करायचं होते आंब्याचं, पण आज ती इथे द्यायला नाहीये, पण मी तुमचे हात जोडून मनापासून आभार मानतो. मित्रांनो, देश हा एका वळणावर उभा आहे. राजकारणाच्या आहे, समाजकारणाच्या आहे, एक वेगळ्या व्यवस्थेवर जग उभा आहे. मग ते संविधान असेल, या देशाची लोकशाही असेल, शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त होत आहे, कॉर्पोरेट सेक्टर फक्त या देशामध्ये त्याची उंची वाढते आहे, पण बाकी कष्टकरी कामकरी या देशामध्ये देशोधडीला लागतो की काय अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. अफूच्या गोळ्या देऊन तरुणांच्या मनामध्ये अफू, धर्माची अफू टाकून ज्या पद्धतीनं त्यांना गुंगवलं गेलेलं आहे, धर्माच्या नावाखाली आणि सोशल मीडियाच्या नावाखाली हा देश खऱ्या अर्थानं गेल्या पण दहा वर्षामध्ये एका वेगळ्या वळणावर उभा आहे. या राजकारणाबद्दल आता खूप अनेक वक्त्यांनी खूप बोललेलं आहे, मी आता काही जास्त बोलणार नाही. म्हणून ही निवडणूक अनेक वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आणि ही निवडणूक ज्या पद्धतीनं तुम्ही लक्षात ठेवा, ती निवडणूक या लक्षात अर्थाने लक्षात ठेवा की या निवडणुकीमध्ये आपलं मत प्रामाणिकपणे, आपल्या घरातलं मत, आपल्या गावातलं मत, आपल्या वाडीतलं मत, आपल्या वस्तीतलं मत, तालुक्याचं मत हे आपल्या माणसासाठी दिलं पाहिजे, लक्षात ठेवा, त्याचा प्रयत्न करा, ही मी या ठिकाणी सांगेन. उद्या मी खासदार झालो, मी दिल्लीला जरी गेलो तर मला म्हणतील कुठले तुम्ही, मी सांगणार मी अकोल्याचा. अकोल्याच्या माणसाला देखील प्रत्येक जण खासदार झाल्यासारखं दिसेल, हे लक्षात ठेवा मित्रांनो, लक्षात ठेवा.
मित्रांनो, खरं म्हणजे जे पार्सल मुंबईहून आलं तेरा दिवसात आदरणीय उद्धव साहेबांच्या ह्याच्यामध्ये झालं खासदार. तेरा दिवसात हे खासदार झालं, त्याला वाटलं ही लॉटरीच लागली. कोणत्या गावात जायचं नाही, कोणाला भेटायचं नाही, कोणाचं काम करायचं नाही. फक्त निवडणूक आली की त्यावेळेला फक्त लोकांपुढे जायचं आणि खूप भुलभुलया करायच्या, खोट्या गप्पा मारायच्या, खोट्या बातम्या द्यायच्या, खोटं काम केलं सांगायचं. दहा वर्ष जनता भुलली, आता जनता भुलणार नाही. हे पार्सल उचलायचं आणि तिकडं फेकून द्यायचं. जो माणूस दारू पाजतो, जो माणूस डान्स बार चालवतो, तो काय करणार? किती नैतिकता त्याच्याजवळ असणार आहे? नैतिकता असूच शकत नाही. तो अनैतिक असू शकतो आणि अनैतिक माणूस नैतिकचं काम कधीच करू शकत नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. तो खोटंच बोलू शकतो, खोटंच सांगू शकतो. मित्रांनो, खरं म्हणजे या ठिकाणी दुसरी गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. मी जास्त वेळ घेणार नाही, आदरणीय साहेबांना खरं बोलायचंय, त्यांचं आपण सर्वांना ऐकायचंय. पण या गेल्या येणाऱ्या या पंधरा सोळा दिवसामध्ये तेरा मेला आपली निवडणूक आहे आणि या तेरा मेच्या निवडणुकीमध्ये पर्यंत खूप काही प्रयोग करायचे प्रयत्न चालू आहेत. राज्याचे मुख्यमंत्री आजही आलेले आहेत शिर्डीला, परवाही शिर्डीला होते. मी पहिल्यांदाच हे चित्र बघतोय, राज्याचा मुख्यमंत्री तीन तीन दिवसामध्ये तीनदा तीनदा दोनदा दोनदा येतोय. काय भानगड आहे? काय भानगड आहे? भानगड हीच आहे की दहा लोकांना भुलवण्यासाठी, लोकांना दडपण्यासाठी, लोकांना थ्रेटनिंग करण्यासाठी ही जी काही चळवळ चालू आहे ही आता आपल्याला खऱ्या अर्थानं हाणून पाडायचे. मित्रांनो, लक्षात ठेवा. बदनामीचे अनेक डाव केले जातील. अहो, दोन हजार आठचाच एक प्रकरण माझं, मी तर आजही सांगतो, मी निष्कलंक आहे, जगलो निष्कलंक आणि मरेल पण निष्कलंक, हे लक्षात सांगतो. कलंक असेल त्या दिवशी मी सांगेल मी चुकलो, पण मी निष्कलंक असताना कलंकित करण्याचे अनेक प्रयोग होतील. हे कुठल्या तरी जागेचं शोधून काढलं प्रकरण आणि सांगितले आणि जमीन हडपली. अरे बापरे, जो व्यवहार दोन हजार आठ ला झाला होता, जे पैसे दोन हजार आठ ला दिले होते, रजिस्टर साठेखत झालं, कोर्टात प्रकरण गेलं आणि ज्याचं प्रकरण होतं त्याचा एक माणूस वारला, विलंब झाला.
निकाल आजही कोर्टात आहे, तारखा चालू आहे, पण जो कोणीतरी त्या मुलाचा जो आहे शेवटचा की ज्याचा संबंध नव्हता तो गुंड पोरगा सभेत येऊन प्रकरण देतो, पत्र देतो आणि शहनिशा न करता जमीन हडपली. वा वा वा. जी बाब न्यायप्रविष्ट आहे तिच्यावर खरं म्हणजे वाच्यता आणि चर्चा करणं अत्यंत चुकीचं आहे. तेव्हा आम्ही विनंती करील की अशा प्रकारच्या बदनामी करण्याच्या अनेक घटना ते निर्माण करतील, उद्या सांगतील, काही सांगतील, तर या अफवांवर आपण विश्वास ठेवू नका, अशा प्रकारची विनंती मी या निमित्तानं करेन. अनेक प्रकारच्या भूलभुलया करतील, त्या दृष्टीनं आपण याचा विचार करू नका. आणि येणाऱ्या तेरा तारखेला आपल्या माणसाला की जो आपल्यासाठीच जगला आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपल्यासाठीच जगेल त्यालाच निवडून देण्यासाठी प्रयत्नाची कंबर कसा ही विनंती करेल. तुम्हाला गाडी मिळेल, तुम्हाला गाडी मिळणार नाही, तुमचं मोटारसायकल असेल, तुमचं सायकल असेल, जे जे असेल त्या त्याप्रमाणे फक्त पंधरा दिवस माझ्यासाठी लढाई करा. पुढच्या संपूर्ण आयुष्यासाठी, तुमच्या आयुष्यासाठी माझी लढाई असेल, हा निर्वाणीचा शब्द तुम्हाला देतो. मित्रांनो, इथले सारे प्रश्न मला माहिती आहेत, मी फक्त दोनच मिनिटात बोलतो. इथल्या अकोला तालुक्यामध्ये प्रत्येक गावातली वाडी आणि वस्ती मला माहिती आहेत, माणसं माहिती आहेत, पक्ष माहिती आहेत, नेते माहिती आहेत. अरे मी इथं लहानपणापासून दिल्लीत काय जगात मी सांगितलं की ज्या मातीत मी जन्मलो त्या मातीची संस्कृती अशी आहे, माणूस आला की त्याला जेवतो का रे असं विचारणार नाही, जेव म्हणेल, जो काही शिवला तांदूळ भात असेल त्याला खाऊ घालेल, पोटभर पाणी पाजील. आणि जाताना पूर्वीच्या काळी आठवा निठवा होतं ते देण्याची पद्धत होती, वांदोळा. ही संस्कृती मी जगामध्ये सांगत आलो मित्रांनो, आणि या मातीमधला प्रत्येक प्रश्न मला माहिती आहे. इथल्या पाट पाण्याचे प्रश्न माहिती आहेत, निळवंडे मला माहिती आहेत, इथल्या घाट माथ्यावरचं पाणी कसं आणायचं मला माहिती आहे. हा इथली जाणारी रेल्वे, पुणे ते रेल्वे, ही रेल्वे कशी वळवली त्यासाठी देखील आता दिल्लीला जाण्याची गरज आहे. म्हणजे भंडारदरा हे भाग जर पर्यटनाच्या दृष्टीने केलं तर आपल्याला काश्मीरला या महाराष्ट्रातील लोकांना जाण्याचीच गरज नाही, प्रति काश्मीर हे आहे. खूप गोष्टी आहेत मित्रांनो, याचा सारा गोष्टींचा आपल्याला विकास करायचा आहे. महामार्ग आहेत, अनेक गोष्टी आहेत, आणि हे करण्यासाठी फक्त फक्त आपला माणूसच करू शकेल हे मी तुम्हाला निर्वाणीने सांगू शकतो.
तर माहीत असलं तर हे होऊ शकतं. खरं म्हणजे या ठिकाणी दोन तालुक्याचे राऊत साहेब आपल्याला सांगू इच्छितो, आमचे आदरणीय थोरात साहेब अत्यंत मायक्रो लेवलचं त्यांनी प्लॅनिंग चालू केलेलं आहे. अत्यंत तीस माणसापर्यंत मतदारांपर्यंत एक माणूस अशा प्रकारचं काम चालू आहे. खूप सुंदर काम चालू आहे. आदरणीय गडाख साहेबांचं काम देखील त्याच पद्धतीने चालू आहे. या दोन तालुक्यामध्ये आपल्याला कसलीच अडचण नाही, प्रचंड प्रचंड मताधिक्य मिळवणारच आहे आणि तिथपर्यंत मताधिक्य आपल्याला देखील मिळवायचं आहे. ही सर्व माणसं आहेत ज्या दिवशी तुम्हाला कोर्टामध्ये ईडीच्या कोर्टामध्ये जावं लागलं, ईडीच्या तुरुंगात जावं लागलं, त्यावेळी ही सारी माणसं हळहळत होती माझ्यासह, त्यातले आम्ही सर्व साक्षीदार आहोत. हरामखोरांनी ज्या पद्धतीनं तुम्हाला डांबलं त्या दिवसापासून आम्ही देखील विचलित होतो, विचलित आहोत. उद्याच्या तुमच्या बाजूला काही येऊ द्या, हे सारे जण तुमच्या पाठीशी असतील हाही तुम्हाला शब्द देतो मित्रांनो, या ठिकाणी मी सांगतो तुमच्या वतीनं. खरं म्हणजे खूप बोलता येईल, आदरणीय साहेबांचं भाषण ऐकायचं आहे, मी माझं आटोपतं घेतो. पुन्हा सांगतो, चिन्ह मशाल जे आहे ते मात्र घराघरामध्ये पोहोचवा. हे मशाल मी त्या दिवशी राहत्याच्या सभेमध्ये म्हटलो होतो, ही मशाल आमच्या माणसाला सांगायची गरज नाही. ही क्रांतीच्या मशाली घेऊन त्याने त्यावेळचा मामलेदार असेल तो तोडला असेल, यावेळच्या सर्व सर्व क्रांतीच्या साऱ्या गोष्टी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी असेल, अनेक गोष्टी केलेल्या आहेत. आणि ही क्रांतीची मशाल पुन्हा आपल्या हातात आलेली आहे. हिला मात्र आपण निवडणुकीमध्ये या मशालीला मत द्या आणि दिल्लीच्या तख्तावर पाठवा. कशासाठी? हा सर्व अन्याय दूर करण्यासाठी. अशी नम्रतेची आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी गोष्टी बोलेल, मी परत येणार आहे तुमच्याशी बोलायला, त्यावेळेला बोलेल. फक्त एकच गोष्ट बोलतो, आपल्या जे पार्सल दुसरं मुंबईचं पार्सल आलेलं आहे, दुसरं एक मुंबईचं पार्सल, ज्यांचा या मातीशी संबंध नाही, नाव आहे संबंधाचं, नाही जाऊ द्या, नाही सांगितलं पाहिजे. साऱ्याच सोशल मीडियाच्या नावाने खूप आता घुमतोय. मला लय लोक म्हटले, अहो ते काय काय वंचित आघाडी, अहो ही वंचित आघाडी लक्षात ठेवा मित्रांनो, ही दुसरा बीजेपी पक्ष आहे, बीजेपीची आघाडी आहे आणि बीजेपीची बी टीम आहे मित्रांनो. यांना मत देणं म्हणजे भाजपला मत देणं आहे, हे लक्षात ठेवा. आपलं मत वाया जाणार नाही, मित्रांचं मत वाया जाणार नाही, हे निक्षून सांगा, निक्षून सांगा, हे तुम्हाला सांगतो. आणि पुन्हा सांगतो, ही मशाल वरपे साहेब म्हटले पेटवा, पेटवा नाही म्हणत आता, पेटवण्यासाठी दिल्लीला पाठवा, अशा अशी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.